नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 एप्रिल सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी आपण आज दुपारी स्कायमेटने जो काय मान्सूनबाबतचा अंदाज दिला त्याचं विश्लेषण आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून दिलेलं आहे. अजूनपर्यंत पाहिलं नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर ते विश्लेषणसुद्धा नक्की पहा. आणि लवकरच हवामान विभागाचं सुद्धा असाच एक मान्सूनचा अंदाज येणार आहे आणि तो सुद्धा सर्वात प्रथम आपण आपल्या चॅनलवरती प्रसारित करण्याचा प्रयत्न करूच. बाकी तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर राज्यात ढगाळलेलं वातावरण आहे. ते मराठवाडा विभाग, पश्चिम विदर्भ आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास आणि बेळगावच्या आसपास पाऊस झाला आहे, गडगडाटी पाऊस झालेला आहे. यानंतर सांगलीचा जो भाग आहे, आटपाडी विटाच्या आसपासचा भाग आहे, विटा खानापूर या ठिकाणी गडगडाटी पावसाचा ढग आहे. लगतवरती मानचा भाग, खटावचा भाग या ठिकाणी सुद्धा ढग दाटलेत, पण विशेष मोठा पाऊस नाही आहे. तसेच या ठिकाणी मंगळवेढा आणि त्याच्या आसपास सुद्धा एक गडगडाटी पावसाचा ढग आहे. त्यानंतर पालम गंगाखेडच्या आसपास गडगडाटी पाऊस आणि गारपीट होऊ शकतो अशा प्रकारचा ढग आहे, त्यामुळे या ठिकाणी गारपीटचा अंदाज आहे. तसेच अंबाजोगाई, कैंज असेल, वडवणी असेल या तालुक्यांमध्ये आज रात्री गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर या ठिकाणी जो काही भाग आहे मूर्तिजापूरच्या आसपास सुद्धा गडगडाटी पाऊस आणि गारपीटची शक्यता थोडीफार आहे. त्यानंतर मानूर कारंजाच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस मानूरच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता राहील. बाकी सकाळी सुद्धा जे काही तालुके सांगितलेले आहेत सकाळच्या व्हिडिओत त्या तालुक्यांमध्ये आज रात्रीसाठी गारपिटीचा धोका हा कायम राहील. त्या तालुक्यांचं पुन्हा नाव घेत नाही. आणि रात्री जर अजून पाऊस असेल तो आपल्याला धाराशिव, लातूर, बीड, त्यानंतर नांदेडमध्ये सुद्धा रात्री उशिरा आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. आणि राहिलेला भाग आहे विदर्भाच्या पूर्वेकडील अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर गडगडाटी पाऊस राहील. खास करून नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये गारपीटचा धोका हा राहीलच आज रात्रीसाठी आणि पाऊसही राहील विदर्भाच्या भागांमध्ये. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या सुद्धा जो काही कमजोरचा पट्टा होता त्यामुळे पाऊस सक्रिय होता, तो थोडासा पश्चिमेकडे सरकतोय. मध्य महाराष्ट्राच्या भागातून हा उत्तरेकडे राजस्थानपर्यंत विस्तारला आहे, ज्या ठिकाणी एक पश्चिमी आवर्तानी सक्रिय झालेले चक्राकार वारे आहेत. सोबतच पश्चिमी आवर्त आहे, त्यामुळे काय झालं, अति उंचावरून अशा प्रकारे एक ट्रफ रेषा जी आहे ती थोडीशी खाली डीप झालेली आहे आणि त्यामुळेच या पावसामध्ये जसं ढग उंच गेला की लगेच त्यामध्ये गारपीट देण्याची क्षमता बनते, त्यामुळे गारपीट सध्या राज्यात होत आहे. आणि या कमी दाबाच्या पट्ट्याच्या आसपास काय होतंय की पूर्वेकडून बंगालच्या उपसागरातून बऱ्यापैकी बाष्प पोहोचतंय आणि पश्चिमेकडून अरबी समुद्रातून थोडंफार बाष्प आहे आणि त्यामुळेच आणि जेव्हा जेव्हा अशी कमी दाबाचा पट्टा विकसित होतो त्याच्या पूर्व भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस बऱ्यापैकी नेहमी असतो. तुम्ही जर आपले व्हिडिओ पाहत असाल तर याच्या आधी सुद्धा मी एकदा सांगितलं की कमी दाबाचा पट्टा ज्यावेळेस बनेल त्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता थोडीशी जास्त असते सध्याच्या काळात, म्हणजे पाऊस उन्हाळ्याच्या काळात. आणि उद्याचा जरी आपला अंदाज पाहिला, जसं की कमजोर पट्टा अशा प्रकारे राज्याच्या आसपासच्या मध्यवर्ती भागातून जातोय, तर उद्या अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम, परभणी, जालना, हिंगोली या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि काही ठिकाणी आपल्याला गारपीट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, नगरचा पूर्व भाग असेल, सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर, बेळगाव हा पट्टा आहे. नंतर लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला मेघगर्जनेसह किंवा सोसाट्याच्या वाऱ्यासह काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळेल आणि एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही थोडं सावध राहा. अजून जर पाहिलं तर धुळे, नंदुरबार, नाशिकचे पूर्व भाग, नगरचा दक्षिण किंवा पूर्वेकडील भाग असेल, सातारा, पुण्याच्या अतिपूर्वेकडील भाग असतील, या ठिकाणी सुद्धा उद्या स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका वळीव पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. बाकी कोकणात पाऊस नाही, घाटाच्या आसपास विशेष पावसाची शक्यता सध्या दिसत नाहीये. आणि जर आपण हवामान विभागाचे मॉडेल्स तर पाहूयात, पण त्याच आधी उन्हाचा काही कडाका असेल, जसं आपण सांगितलं की विदर्भात पावसामुळे तापमानात घट झाली, तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस पूर्ण विदर्भात पाहायला मिळते. मराठवाडा विभागातही उद्या पाऊस किंवा आज पाऊस असल्यामुळे तापमान हे साधारणतः 36 ते 38 अंश सेल्सिअस आसपास जाईल. उद्या मध्य महाराष्ट्रातही थोडंसं वातावरणात बदल होणार असल्यामुळे थोडासाच भाग असेल ज्या ठिकाणी तापमान 38 ते 40 असेल, नंतर बऱ्याचशा भागांमध्ये तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास मध्य महाराष्ट्रातही पाहायला मिळेल. आणि कोकणातही जे तापमान आहे ते 38 ते 40 आणि किनारपट्टीला 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास जाते. म्हणजे मध्य महाराष्ट्रात पाऊस तर होणार आहेच. आपण जर पाहिलं की हवामान विभागाचं जे काही मॉडेल आहे GFS model, त्यानुसार उद्या दिसतंय की हे जो काही कमजोर पट्टा आहे अशा प्रकारे जे वारं येत आहे, पूर्वेकडून वारं येते आणि ते अशा प्रकारे इथं त्यांची दिशा बदलते. म्हणजे या ठिकाणी हवेची द्रोणी स्थिती म्हणू शकतो, हवेचा कमजोरचा पट्टा सक्रिय आहे, चक्राकार वारे इकडे कर्नाटकच्या आसपास आहे. आणि तुम्ही बऱ्यापैकी पाहू शकता की बंगालच्या उपसागरातून बाष्प येते आणि त्या बाष्पामुळेच राज्यात पावसाचे ढग पाहायला मिळतात. आणि IMDच्या या GFS मॉडेलनुसार जे की आज सकाळी त्याचा इनपुट्स देऊन ते रन केलं होतं, त्याच्यानुसार उद्या यवतमाळ, अमरावती, वर्ध्याच्या काही भागांमध्ये साधारणतः पाऊस हा 20 ते 40 मिलीमीटर इतका होऊ शकतोय. तसेच मग सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धुळेचे काही भाग असतील, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये या भागांमध्ये साधारणतः पाऊस 0.1 ते 10 मिलीमीटर दरम्यान आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो असं मॉडेल दाखवते. तसेच बेळगावच्या आसपासही थोडासाच पाऊस दाखवतोय. पुण्याच्या पश्चिम भागात, नगरच्या पश्चिम भागातही हलका पाऊस या मॉडेलनुसार दिसतोय. मात्र आपला तसा अंदाज आहे की या कमी दाबाच्या पट्ट्याच्या या ठिकाणी गडगडाटी पाऊस, गारपीट धोका जास्त. बाकी त्याच्या शेजारच्या भागांमध्ये थोडासा गडगडाटी पाऊस आणि अजून पश्चिमेकडे आलात तर इकडे मध्य महाराष्ट्राचे जे काही पूर्वेकडील भाग आहेत या ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होऊ शकते असा अलर्ट किंवा असा ऑरेंज अलर्ट प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसं आपला सुद्धा अंदाज आहे की या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होईल. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा या ठिकाणी हलका पाऊस, हलका गडगडाट होईल. आपला सुद्धा अंदाज होता की आहे असाच आहे की पूर्वेकडील भाग असेल या जिल्ह्यांचे, या ठिकाणी गडगडाटी पाऊस होईल. यात फक्त कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज दिलेला नाही, मात्र आपल्या अंदाजानुसार सुद्धा कोल्हापूरच्या दक्षिण पूर्व भाग असेल, मग कागल, निपाणीच्या आसपासचे भाग असतील, या ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासाठी आपल्याला पाहायला मिळते. बाकी स्कायमेटचा मान्सून अंदाज दिला आहे, ज्यामध्ये सांगितलं की कोणत्या विभागात कसा पाऊस होईल, कोणत्या महिन्यात कसा पाऊस असेल असं सुद्धा स्कायमेटने सांगितले. आपला 103% पावसाचा अंदाज होता, स्कायमेटने 102% पावसाचा अंदाज दिलेला आहे. जवळपास आपला अंदाज स्कायमेटच्या अंदाजाशी मिळतं जुळत आहे. बाकी लवकरच हवामान विभागाचा सुद्धा अंदाज येतोय, साधारणतः 14 किंवा 15 तारखेला तो अंदाज येईल आणि तो अंदाजही आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे ते व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.